साधनात सोपे नाम हे केवळ, साधनात सोपे नाम हे केवळ, या वीणा सकळ शिनवाया, या वीणा सकळ शिनवाया, साधनात सोपे नाम हे केवळ. साधनातलं सगळ्यात सोपं साधन म्हणजे देवाचं चिंतन आहे. लक्षात ठेवा, आपण कुठल्याही स्वरूपाच्या देवाला शरण जा, कुठल्याही रूपाच्या देवाला शरण जा, मग तो गणपती बाप्पा असो, भगवान शंकर असो, भगवान विष्णू असो, भगवान पांडुरंग परमात्मा असो, फक्त जात असताना तो देव आपला उद्धार करेल हा भाव ठेवा. अविश्वासानं, अंधश्रद्धेनं कधी त्याला पाया पडू नका. ज्याच्या अंतःकरणात श्रद्धा आहे तो त्याचा उद्धारच करतो. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठालू विठाला.
कदाचित देवाचं अस्तित्व कळालं नाही, अरे म्हणून कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लहान मुलीचं अर्भक फेकून देण्यात येतं. घटना रोज सुरू आहेत, वाईट कृत्य वाईट कर्म रोज सुरू आहे. परमार्थात निश्चित वाढ आहे, परिवर्तनाची गरज आहे. देवाचं अस्तित्व माणसाला कळालं असतं तर गोमातेची कत्तलखान्यामध्ये कत्तल केली गेली नसती. अरे देवाचं अस्तित्व माणसाला कळालं असतं तर आई बापासाठी वेगळी वृद्ध आश्रम बांधण्याची गरज पडली नसते. कुठे शोधला देव, कुठे पाहिला देव? ज्या गणपती बाप्पाची सेवा करतोय त्या गणपती बाप्पानं सुद्धा आई वडिलांना ब्रह्मांड मानलं. मग आपण जर त्याला शरण जात असेल तर आपणही आपल्या आई वडिलांना ब्रह्मांडानं पूजणं गरजेचं आहे. एक जण म्हटला, ताई काय त्या म्हाताऱ्या माणसांची सेवा करायची? अहो अनेक वेळा आई वडिलांचं महत्व सांगतात, काय करतात ती म्हातारी माणसं? घरात एका जागेवरच तर बसलेली असतात, पायाने चालता येत नाही, हाताने खाता येत नाही, मुखानं बोलता येत नाही, एक एक शब्द चार चार वेळा बोलला तरी ऐकू जात नाही. काय त्यांची सेवा करायची? म्हटलं, ए दादा, अरे आईबाप म्हातारे झालेत म्हणून त्यांचा तिरस्कार करतोस का रे?
अहो ताई, ते पैसे तरी कुठे कमावून आणतात? अरे बाप, म्हटलं पैसा कमवत नाही म्हणून त्यांचा तिरस्कार करतो की काय? हे बघा, वाळलेलं झाड जरी फळ देत नसलं, वाळलेलं झाड जरी फळ देत नसलं तरी मोडेपर्यंत सावली मात्र नक्की देतं. म्हातारे झालेले आई बाप जरी तुमच्यासाठी पैसा कमवून आणू शकत नसले तरी मरेपर्यंत सुखाचा आशीर्वाद मात्र नक्की देतील, एवढं ध्यानात ठेवा. का कळत नाही कुणास ठाऊक, आज मॉडर्न जगामध्ये जगत असताना शेतकरी आई बापाची सुद्धा पोरांना लाज वाटते. हायफाय स्टँडर्ड कॉलेजमध्ये एज्युकेशन घेत असतो आणि माझा बाप शेतकरी आहे हे सांगण्याची लाज वाटते पोरांना. माझी आई शेतकरी आहे हे सांगण्याची लाज वाटते मुला मुलींना. माझी विनंती आहे तरुण तरुणींना, किंबहुना सर्वांनाच, अरे आपला बाप शेतकरी आहे हा अपमान नाही, हा अभिमान आहे. सांगा या जगाला माझा बाप जगाचा पोशिंदा आहे. आ खरी अर्थानं बाप रोज पोराला शाळेमध्ये सोडायला जायचा, रोज शाळेत सोडायला जायचा. बापाची एकच अपेक्षा होती, मी शिकलो नाही, माझ्या परिस्थितीमुळं मला शिकता आलं नाही आणि त्यामुळे कदाचित आज माझी परिस्थिती फार वाईट आहे, पण माझ्या मुलांवरती ही वेळ येऊ नये. प्रत्येक बापाची, प्रत्येक आईची हीच अपेक्षा राहते. अरे कितीही काहीही झालं तरी माझा दादा शिकला पाहिजे, माझी ताई शिकली पाहिजे. एक रुपया सुद्धा कमी पडू देणार नाही. पोरानं फक्त आकडा सांगायचा, बाबा पंधरा हजार रुपये लागतायत, पुढच्या महिन्यामध्ये वीस हजार रुपये लागतायत. बापानं हाडाची काढीन रक्ताचं पाणी करायचं, रात्रीचा दिवस करायचा, नाईट शिफ्ट असेल, डे असेल, पडेल ते काम आणि पडेल तितके कष्ट बापाने करायचे फक्त पोरासाठी. लहान होता पोरगा, बाप शाळेमध्ये सोडायला जायचा, पण शेतकरी असल्यामुळे अंगावरची कपडे मळकटलेली, धोत्राला ठिगळं जोडलेली. उपस्थितांमध्ये सगळ्याच लोकांनी तो काळ पाहिलेला आहे असं मला वाटतं, की जिथे अंगाला व्यवस्थित कापड मिळत नव्हतं. अरे आता आलंय सगळं. आजी, आजची परिस्थिती अशी आहे, कपाट उघडलं तर साड्यांचा ढीग अंगावरती पडेल. पण ज्या काळामध्ये तुम्ही आयुष्य जगलात, संसार घडवला, दोन दोन लुगड्याचं एक लुगडं करायचं आणि ते दोन दोन वर्ष वापरावं लागायचं. खरंय का खोटंय?
विचारा त्या माणसांना, डोळे भरून येतात जर ते दिवस त्यांनी सांगितले किंवा आठवले तर. अरे स्लॅबचं घर नव्हतं, पाऊस आला तर घराचं छप्पर गळायचं ना, अख्ख्या घराचं तळ व्हायचं, ओंजळीनं घरातलं पाणी बाहेर काढावं लागायचं. पण त्या आई बापानं कधी पाण्याचा ओलावा नाही लागू दिला, पाण्याचा सुद्धा नाही, दुःखाचा सुद्धा नाही, कधीच नाही. बाप पोराला शाळेत सोडायला जायचा, अंगावरची कपडे मळकटलेली, थिगळं जोडलेली, त्या मुलाचे मित्र त्याचा अपमान करायची. अरे बघ तुझे वडील कसे आहेत, अरे बघ त्यांच्या अंगावरची कपडे कशी आहेत, अरे किती खराब आहेत ती कपडे, अरे बघ त्यांची चप्पल फाटलेली आहे, अरे बघ त्यांचं धोतराला ठिगळे आहेत, माझे वडील बघ, माझे पप्पा बघ किती छान राहतात, अरे माझे पप्पा बघ किती सुंदर दिसतात, तुझे बाबा बघ कसे दिसतात. पोराला वाईट वाटायचं, लहान होता. एक दिवस शाळेमधून घरी आला, रागा रागामध्ये पाठीवरचं दप्तर पोरानं आपटलं, बापाच्या पुढे गेला आणि वडिलांना म्हणू लागला, ओ बाबा उद्यापासून तुम्ही मला शाळेमध्ये सोडायला यायचं नाही. हे दादा काय झालंय, एवढा का रागवला? दादा वगैरे म्हणू नका, मी सांगतोय तेवढं ऐका, मला उद्यापासून शाळेत सोडू नका, मी माझा जात जाईन. अरे पण झालं काय? तुमच्यामुळे माझा अपमान होतो, माझे मित्र मला चिडवतात, तुम्ही चांगले दिसत नाही, तुमचे कपडे नीट नसतात, तुमच्या पायातली चप्पल तुटलेली आहे, माझ्या मित्रांचे वडील किती छान दिसतात, ते किती सुंदर राहतात, त्यांच्याकडे मोठी गाडी आहे, चांगली कपडे आहेत, चांगले बूट आहेत, मला तुम्ही आवडत नाही, उद्यापासून तुम्ही मला शाळेमध्ये सोडायला यायचं नाही. बाप करी जोडी लेकुराचे ओढी आपुली कुरवंटी वाळवणी. पोटाला चिमट काढून बापानं दिवस जगले हो. चतकोर भाकर आली तर कधी बापानं विचार केला नाही, त्या चतकोर भाकरीतही वाटा केलं आणि पोराच्या मुखात घातलं. आज पोरगा म्हणतो शाळेमध्ये यायचं नाही, नाही गेला बाप. कॉलेजचं शिक्षण आलं, फी वाढलीस, कष्ट वाढले, बापानं कष्ट करायचे, पोराला फी भरवायची. पोरगा शिकला, सवरला, मोठा झाला, स्वतःच्या पायावरती उभा राहिला आणि आधुनिकतेच्या जगामध्ये या दुनियादारीमध्ये गुरफटला आणि स्वतःच्या आई बापाच्या कष्टांना विसरून गेला. काय कष्ट केलेत माझ्या बापानं हे विसरलं. अरे जगाला विसरलं तरी चालेल, पण आई वडिलांच्या कष्टाला विसरू नका, लक्षात ठेवा. विसरून गेला.
एक दिवस पोराचं आणि बापाचं भांडण झालं आणि पोरगा निघून गेला. म्हातारपणाची काठी म्हणजे लेकरं असतात हो आई बापाचे. त्यांना धन संपत्तीची अपेक्षा नसते. अरे तुपातली भाकर द्यावी अशी अपेक्षा नसते. अपेक्षा असते फक्त माझ्या दादानं चटणी भाकरी जे काही असेल ते आमच्या सोबत खावं, एकत्रितपणानं राहावं, शेवटच्या क्षणाला मी त्याच्याकडे पाहावं, बास डोळे मिटावेत, हीच अपेक्षा असते. निघून गेला पोरगा, परत घरी आला नाही. शेवटी बाप पोराला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये गेला. सुटाबुटात पोरगा बसलेला आणि बापाला पाहिलं. बापाला पाहिला बरोबर पोरानं खुर्ची फिरवली. अरे हे म्हातारा आणि इथं कशाला आलं? शाळेमध्ये तर माझा अपमान करायचेच, पण आता इथेही माझा अपमान होईल. बापानं पोराला पाहिलं आणि हृदयाचा हुंदका फुटला. माणसं म्हणतात आईचं मातृत्व बापात नसतं, आईचं अंतःकरण हे बापाचं नसतं. बाप हा पुरुष आहे, त्या पुरुषांमध्ये मातृत्व नसतं. अरे कोण म्हणतं पुरुषांमध्ये मातृत्व नसतं? बघा जरा, ज्यावेळी त्यांच्या काळजाचा तुकडा त्यांना सोडून जातो, अख्खा लग्नाचा मंडप भरलेला असतो, पण एका कोपऱ्यामध्ये तो जगाचा बाप रडत असतो, जगाच्या पेक्षाही जास्त रडत असतो. हृदयाचा हुंदका फुटला, डोळे भरून आले. बापानं पोराकडं पाहिलं, ए दादा, आवाज दिला. कोणाचा विचार न करता बाप धावत गेला आणि पोराच्या गळ्यात पडला आणि ढसढसा रडू लागला. ए दादा, अरे किती दिवस झाले घरी आला नाही. लहानपणी जर बोट सुटलं कुठे तर शोधत यायचास रे मला. आज एवढी महिने झाले माझी आठवण नाही आली का रे? ए दादा, ए दादा, कसा आहेस तू? पोरानं बापाला पाहिलं, गळ्यात पडलेला बाप पाहिला. सगळे ऑफिस मधले मित्र कर्मचारी एकत्रित आले. कोण आहे हा म्हातारा? ऑफिसमध्ये काय करतोय आणि तुझ्या गळ्यामध्ये का पडलाय? सांग ना कोण आहे हा म्हातारा? गळ्यात पडलेल्या बापाला पाहून बापाला वाटलं पोरगा माझं त्या ठिकाणी नाव सांगेल की हे माझे वडील आहेत. डोळ्यातलं पाणी पुसलं बापानं. पोरगा उभा राहिला. अरे सांग ना कोण आहे हा म्हातारा? पोरानं पाच मिनिटं विचार केला आणि उत्तर दिलं, अरे कोणी नाही, असेल इथला कुठला तरी भिकारी आला असेल पैसे मागायला. कोण? बाप. ज्यानं आयुष्यभर आपल्याला सुख दिलं तो बाप आज भिकारी वाटतो का? खरी अर्थानं त्याचं दिसणं, त्याचं राहणीमान जरी साधं असलं तरी जगापेक्षा जास्त कष्ट करण्याची ताकद फक्त आई बापाची आहे. जग नाही विचार करत आपण पोटभर खाल्लंय की नाही खाल्लं.
परंतु रात्री अपरात्री जरी आपण घरी गेलो तरी ज्यांना आपल्या पोटाची काळजी राहते ते आई बाप आहेत. आज मुलांना मुलींना विनंती आहे, चार रुपये कमी कमवलेत हरकत नाही, अरे बंगला गाडी नाही कमवता आली हरकत नाही, पण जे आईबाप स्वरूप दैवत आपल्या जवळ आहे त्यांची मान खाली जाईल असं कर्म कधी समाजात करू नका, असं कर्म कधी करू नका. त्यांना जपा, त्यांची सेवा करा. निश्चित फार मोठं महत्व आहे. असं म्हणतात ज्यांचे गुरु आई वडील आहेत काही टेन्शन नसतं हो. हमारे हे गुरु माँ बाप हमें किस बात की चिंता, हमें किस बात की चिंता, मेरे माँ बाप को रहती है मेरी हर बात की चिंता. हमारे हे गुरु माँ बाप हमें किस बात की चिंता, हमें किस बात की चिंता.